जय हरी विठ्ठल. संत सावता माळी यांचे अरण हे गाव पंढरपूरपासून नेमके 8 कोसांवर होते. तरीही सावता माळी हे कधीच विठ्ठल मंदिरात गेलेले नव्हते. ते आपल्या मळ्यालाच पंढरी आणि मळ्यातील पिकांना पांडुरंग समजत असत. आणि त्यांची भक्तीही अशी होती की स्वतः विठ्ठल त्यांच्या शेतात त्यांना काम करू लागे. एकदा शेतात विहीर खोदण्याचे काम सुरू असताना विठ्ठल सावतांसोबत विहीर खोदत होता. तेव्हा झालेल्या कामामुळे विठ्ठल घामाघूम झाला व इकडे पंढरपूरच्या मूर्तीच्या पितांबरातून घामाच्या धारा वाहू लागल्या. हे पाहून पुजारी चक्रावून गेले होते. सावतामाळींच्या कुटुंबातील सदस्यांचीही भक्तीतील उच्च स्थिती अशीच काहीशी होती. त्यांच्या लहान मुलीने पंढरीला जाणाऱ्या वारकऱ्यांसोबत आपल्या मळ्यातील काही भाजीपाला दिला व हे विठ्ठलाला द्या असे सांगितले. तेव्हा पंढरीला जाणाऱ्या वारकऱ्यांनी तो नेण्यास नकार दिला. त्यावेळी ते जेव्हा पंढरपुरात पोचले तेव्हा त्यांना विटेवरचा विठ्ठलच दिसला नाही. तेव्हा संत नामदेव सांगतात की तुम्ही सावतांच्या मुलीने दिलेले भाजीपाला इत्यादी का आणले नाही, त्यामुळेच तुम्हाला विठ्ठल दिसत नाही आहे. तेव्हा सर्वांनी विठ्ठलासमोर नाक घासून क्षमा मागितली. तेव्हा कुठे विठ्ठलाचे दर्शन झाले. एकदा संत नामदेव व संत ज्ञानदेव यांच्यासोबत विठ्ठल खेडीमेडीने लपंडाव खेळत होता. तेव्हा विठ्ठल पळत पळत पंढरपूरपासून अरण या गावी सावतांच्या मळ्यात आला व सावतांना सांगू लागला की दोन चोर माझ्या मागे लागले आहेत, मला कुठंतरी लपवा. तेव्हा सावतांनी एका क्षणाचाही विचार न करता स्वतःजवळ असलेल्या विळ्याने स्वतःचे हृदय फाडून पांडुरंगाला त्यात लपवून ठेवले. नामदेव आणि ज्ञानदेव जेव्हा आले तेव्हा चोखामेळा आपल्या झाडाखाली बसून विठ्ठल भजनात गर्क असल्याचे त्यांनी पाहिले. परंतु विठ्ठलाच्या पितांबराचा थोडासा भाग सावतांच्या छातीतून बाहेर असलेला त्यांना दिसला. तेव्हा पांडुरंग सावतामाळींच्या हृदयात लपलेले आहेत हे त्यांनी जाणले आणि सावतांची समर्पणाची भक्ती पाहून त्यांनी सावतांना दंडवत घातले. जय हरी विठ्ठल.